त्यांच्या कार्यकक्षेत जे प्रश्न येणार आहेत, ज्या शंका तुम्हाला आहे, ते साहेबांना तुम्ही डायरेक्ट विचारू शकता. म्हणजे ह्या हेडखाली जे आता मुलांचा स्कॉलरशिपचा प्रश्न असू शकतो, शिष्यवृत्तीच्या अडचणी असतात, काही एक शिष्यवृत्ती घेतली तर दुसरी घेता येत नाही, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही आ नियम अटी ज्या आहेत ह्या संदर्भात मुख्यत्वे हे प्रश्न असू शकतात आणि त्याच्यामुळं मुलांना त्याचा नक्कीच फायदा होईल.
पुणे येथील या सप महाविद्यालयामध्ये विद्यार्थी संवाद परिषदेचे आयोजन केलेले आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब हे तमाम विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधणार आहेत.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
सर्व पत्रकार बंधूंचं प्रथमतः स्वागत. आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि ते पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण म्हणजे गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता पुणे येथील या सप महाविद्यालयामध्ये विद्यार्थी संवाद परिषदेचे आयोजन केलेले आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब हे तमाम विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधणार आहे आणि त्या अनुषंगाने ही विद्यार्थी संवाद परिषद आयोजित केलेली आहे. प्रमुख मार्गदर्शक म्हणून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट एल टी सावंत साहेब जे माजी आमदार आहेत आणि Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडचे ते राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे स्वागताध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट माननीय एस के जैन साहेब हे हे राहणार आहेत. ते चेअरमन मॅनेजमेंट काउन्सिल शिक्षण प्रसारक मंडळी. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सुनील वारे जे महासंचालक बार्टीचे आहेत. त्याचप्रमाणे यशदाचे विभाग प्रमुख बबनराव जोगदंड हेही उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे शिक्षण प्रसारक मंडळीचे कौन्सिल सदस्य केशव वझे, जयंत किराड, पराग ठाकूर, सतीश पवार हे या संवाद विद्यार्थी संवाद परिषदेस उपस्थित राहणार आहेत.
दहा मिनिटात फोन करतो.
त्याचप्रमाणे या सप महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय सुनील गायकवाड सर हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थिती म्हणून आर पी I Athawale चे माननीय रोहिदास गायकवाड, परशुराम वाडेकर, बाळासाहेब जानराव, पुणे जिल्हाध्यक्ष श्रीकांत कदम, पुणे शहर अध्यक्ष संजय सोनवणे, शैलेश चव्हाण, पुन्हा पिंपरी चिंचवड अध्यक्ष कुणाल वावळकर आणि न नगरसेवक डॉक्टर सिद्धार्थ धेंडे हे उपस्थित राहणार आहे. या विद्यार्थी संवाद परिषदेचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन सप महाविद्यालय पुणे, त्याचप्रमाणे Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने ही पत्रकार परिषद होत आहे.
पत्रकार बांधवांना नमस्कार. सप महाविद्यालयामध्ये दिनांक अकरा जुलै रोजी माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब हे विद्यार्थ्यांना संबोधित करणार आहेत. विद्यार्थी संवाद परिषद याच्या अंतर्गत ह्या टायटलखाली हा कार्यक्रम होणार आहे. विद्यार्थ्यांच्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते थेट मंत्र्यांना विचारावेत, त्यांच्याकडून त्यांच्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यावीत या उद्देशाने सप महाविद्यालयाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र आणि Republican Party of India Athawale गट श्रमिक ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने ह्या विद्यार्थी संवाद परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेमध्ये बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित राहणार आहेत आणि अनेक विद्यार्थ्यांना हे मुळात वेगळ्या प्रकारचा असा अनुभव या निमित्ताने मिळणार आहे. डायरेक्ट मंत्र्यांशी चर्चा आणि तेही केंद्रीय मंत्र्यांशी चर्चा, ह्याच्यामुळं विद्यार्थ्यांच्यात फार आनंदाचं वातावरण आहे. आणि हे वातावरण बघून साहजिकच आम्हालाही असं वाटतं की विद्यार्थ्यांचं जर थेट अशा मोठ्या पर्सनॅलिटीशी संबंध आणला तर त्यांना पण एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा त्यांच्यात निर्माण होईल, वेगळ्या प्रकारचं ध्येय गाठण्याची क्षमता त्यांच्यात निर्माण होईल. आणि या उद्देशाने सप महाविद्यालयाचे अध्यासन केंद्राचे प्रमुख डॉक्टर प्रवीण रणसुरे नेहमी कार्यरत असतात आणि याही वर्षी त्यांनी या परिषदेचं आयोजन अशा पद्धतीने केलेलं आहे. मला असे वाटते की इथून व पुढे देखील आम्ही दर महिन्याला, दीड महिन्याला, दोन महिन्याच्या अंतराने अशा मोठमोठ्या व्यक्ती ज्या इम्पॅक्ट पर्सनॅलिटीज आहेत किंवा इम्पॅक्ट करतील विद्यार्थ्यांच्या मनावर, यांना निमंत्रित करून था थेट विद्यार्थ्यांशी त्यांचा संवाद घडवून आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि मध्ये आधी जे कोणी कसलाही शंका किंवा डाऊट असा राहणार नाही, अशा पद्धतीचे ते प्रश्न उत्तरे असतील आणि विद्यार्थी आपली करिअरची दिशा त्या निमित्ताने निवडू शकतील किंवा त्यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्व विकासासाठी याचा नक्कीच लाभ होणार आहे. या सगळ्या परिचय परिषदेसाठी मी महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य म्हणून फार फार शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या विद्या या परिषदेला पालक आणि बाहेरचे जे जन जनरल जनता आहे त्यांना निमंत्रित करता येणार आहे.
पालकांनी खरं तर हा कार्यक्रम विद्यार्थ्यांशी जरी मर्यादित असला तरी त्यांचे पालक त्यांच्याबरोबर ते येऊ शकतात, परंतु त्या हॉलचं एकंदरीत कॅपॅसिटी लक्षात घेता विद्यार्थी मित्रांनीच जर प्रवेश केला तर कधी सोयीस्कर राहील. म्हणजे एकंदरीत आसन व्यवस्थेचा व्यवस्थेवर ताण येणार नाही. हॉलची संख्या पाहता जेमतेम तीनशे मुलं बसू शकतात. पालक आले तर मग डबल होईल, म्हणजे निम्मे विद्यार्थी कदाचित बाहेर राहू शकतात, म्हणून आमचं इच्छा आहे. पण दोघांनाही एखादा बाहेर साईड स्क्रीन लावून आपण पालकांसाठी पण व्यवस्था करणार आहोत.
किती वेळाचा त्यांनी वेळ दिलेला आहे, कसं कशा बाबतीत त्यांनी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे?
आठवले साहेबांची जी चर्चा झाली त्याच्यात मुख्य म्हणजे आमच्या ताई संघमित्रा गायकवाड यांनी संपर्क साधलेला आहे आणि साहेबांनी त्या निमित्ताने येण्याचं कबूल केलेलं आहे. सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम सुरू होईल. साधारण दीड ते दोन तास हा कार्यक्रम चालणार आहे. अशा पद्धतीने साहेबांनी आमच्या कॉलेजचं प्रपोजल गेल्यानंतर लगेचच होकार दिलेला आहे आणि ह्या सगळ्याचं जे काही क्रेडिट म्हणू आपण, श्रेय म्हणू, ते आमच्या ताई संघमित्रा गायकवाड यांना जातं. त्यांनी हे साहेबांची खास थेट संवाद घडवून आणलेला आहे.
अ, रामदास आठवले सरळ सरळ आत्ता म्हणजे तिसरी टर्म्स आहे त्यांची आणि अ, अशा परिस्थितीमध्ये सामाजिक न्याय मंत्रीपद त्यांच्याकडे तिसऱ्यांदा आहे आणि त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना काही प्रश्नांची अ, विचारणा केलेली किंवा त्या संदर्भात माहिती दिलेली आहे.
विद्यार्थ्यांना हे सगळी माहिती अशी अशा पद्धतीने दिलेली आहे की सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री येणार आहेत, त्या अनुषंगाने तुमचे प्रश्न तयार ठेवा. त्यांच्या कार्यकक्षेत जे प्रश्न येणार आहेत, ज्या शंका तुम्हाला आहेत, ते साहेबांना तुम्ही डायरेक्ट विचारू शकता. म्हणजे ह्या हेडखाली जे आता मुलांचा स्कॉलरशिपचा प्रश्न असू शकतो, शिष्यवृत्तीच्या अडचणी असतात, काही एक शिष्यवृत्ती घेतली तर दुसरी घेता येत नाही, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही आ नियम अटी ज्या आहेत ह्या संदर्भात मुख्यत्वे हे प्रश्न असू शकतात आणि त्याच्यामुळं मुलांना त्याचा नक्कीच फायदा होईल की बाबा याच्यातल्या ज्या काही विविध स्कॉलरशिप, आता for example doctor Babasaheb Ambedkar Swadhar Yojana, ते घ्यायचं का प रेग्युलर स्कॉलरशिप घ्यायची सेंट्रल गव्हर्नमेंटची, ह्याच्यामध्ये संभ्रम आहे. आणि म्हणून ह्याच्यातून हे क्लॅरिटी ह्याच्यातून येणं गरजेचं आहे. आणि साहेब जे सुचवतील विद्यार्थ्यांना त्या पद्धतीने त्यांना पण कुठला फॉर्म नक्की आपण भरायचा आहे हे पण समजेल. मागे अशा काही बऱ्याच केसेस झाल्या की त्यांनी रेग्युलर स्कॉलरशिपचा फॉर्म भरला, मग नंतर स्वाधार योजनेत त्याला तिकडं पण वाटलं घ्यावं, मग कुठलं तरी एक कॅन्सल करायला लागतं. ह्याच्या बारीक सारीक ज्या नियम अटी ह्याच्यातले बारकावे जे आहेत ह्याच्यावर प्रामुख्याने चर्चा झाली तर त्या कार्यक्रमाचं फलित होईल असं मला वाटतं.
कॉलेजच्या विसा विकासाच्या अनुषंगाने तुम्हाला काय अपेक्षा आहेत का रामदासजी आठवले?
नक्कीच आम्हाला कॉलेजच्या विकासाच्या दृष्टिकोनातून महामंत्री मोठे मंत्री आपल्याकडे येतात, त्यामुळं साहेबांनी एकंदरीत सगळं पाहिलं. तिथं एकशे आठ वर्ष जुनं असं आपलं हे इमारत आहे, त्याच्या आता डागडुजीचं काम चालू आहे, तुम्ही पाहिलंच असेल. आणि त्याच्यात भांडवली खर्च हा प्रचंड आहे. त्यात साहेबांनी नक्कीच काही त्यांच्या निधीतून काही निधी आम्हाला दिला तर नक्कीच तो चांगल्या कामासाठी होईल आणि विद्यार्थ्यांचं कल्याण आणि त्यांच्या सुविधा लक्षात घेऊन आपण या निधीचा सदुपयोग नक्कीच करू. ते साहेबांच्या याच्यावर आहे. आम्ही तसं डायरेक्ट त्यांना मागू शकत नाही किंवा पण साहेबांना वाटलं त्यांनी हे असं विद्यार्थ्यांसाठी जर त्यांना काही वाटलं तर त्यांनी नक्की दिलं तर आम्ही ते नक्की स्वीकार करू.
दृष्टिकोन फार कमी झालेला आहे आणि तो कमी होऊ नये असं म्हणून हे जर का अशा प्रकारचं संभाषण जर विद्यार्थ्यांमध्ये चातुर्य म्हणजे जर का झालं तर मला वाटतं की त्याच्यातून निश्चित एक चांगला संदेश समाजापर्यंत जाईल आणि त्याचप्रमाणे बहुजन समाजालासुद्धा कळेल आणि सर्वांनाच कळेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि गौ भगवान गौतम बुद्ध यांचा संदेश कसा आहे, त्यांच्या त्यांच्याप्रमाणे कसं काम करावं हे त्या विद्यार्थ्यांना समजेल, ते आठवले साहेब समजून सांगतील असं मला वाटतं आणि या ठिकाणी मी थांबतो.
तुम्ही या कार्यक्रमाचं जे नियोजन केलेलं आहे त्यासाठी तुम्ही सप महाविद्यालयच का निवडलं?
सम महाविद्यालयाच्या ह्याच्यामध्ये प्राचार्य जे आहेत, व्हाईस प्रिन्सिपल रणसुरे साहेब यांनी सगळं योगदान दिलेलं आहे की या ठिकाणी तुम्हाला काही कमी पडू देणार नाही असं त्यांनी वचन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते करतायत. आणि त्याचप्रमाणे श्रमिक ब्रिगेडसुद्धा आहे, तीसुद्धा त्याप्रमाणे प्रयत्न करते की हा जो कार्यक्रम आहे तो सगळ्यांना दिसावा, सगळ्यांना ऐकावा, असा मिळावा आणि सगळ्यांना चांगला संदेश जावा यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे.
विद्यार्थ्यांसाठी जो हा कार्यक्रम, जसा विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे आणि विद्यार्थ्यांना समाज कल्याण मंत्र्यांकडनं ज्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत ती नक्कीच सामाजिक असणार आहेत आणि त्यांच्यासाठी उपयोगी असणार आहेत शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये. अशाच पद्धतीचा जो कामगार वर्ग आहे तर या कामगार वर्गांना ब अनेक प्रश्नांना तोंड द्यावं लागत असतं.
बरोबर.
तर या कामगार वर्गांसाठी देखील अशा पद्धतीचा कार्यक्रम ऑर्गनाईज करणार आहात का भविष्यामध्ये?
निश्चितपणे आपली
कारण अनेक प्रभागातील अनेक विंगमधील जे कामगार आहेत किंवा जी मंडळी आहेत ज्यांना लोन हवं असतं, ज्यांना आणि हा जो का कार्यक्रम आहे, तर या कार्यक्रमाचं तुम्ही काय फ्युचरमध्ये?
आपली सूचना खरोखरच उपयुक्त आहे. तथापि आणखी या ठिकाणी मी एक थोडंसं ॲडिशन देतो की ज्या P M T P P M P L I जे आहे, आपलं मोटर जे आहे वाहन विभाग आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ साडेचार हजार वर्कर आमच्याबरोबर जोडलेले आहेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर मेळावे वगैरे घेतो. परंतु आपली जी कल्पना आहे त्याप्रमाणे अनेक ठिकाणचे कार्यक्रम म्हणजे कामगार जर संघटितरित्या एकत्र आणले तर ती बहु बहु बहुजन लोकांची आणि मोठी कामगार चळवळ होऊ शकेल याचं मला निश्चितपणे वाटतं की तसा तो प्रयत्न निश्चित आज नजीकच्या काळामध्ये आम्ही त्याच्या मागं लागू आणि तो तशा प्रकारचा कार्यक्रम घडवून आणू असा या ठिकाणी मी तुम्हाला सांग आवेचन देतो.
आपण आल्याबद्दल धन्यवाद. कार्यक्रमाचं म्हणजे असं सहज मला ज्यावेळेस Sarmit Brigade Republican Party of इंडियाच्या मला पद मिळालं आणि त्या पदामध्ये माझे भाऊ रणसुरे सर आणि गायकवाड सर, मग अशी चर्चा झाली की त्या दिवशी मला ज्यावेळेस महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून घोषित केले, आपले हे आपलं सतीश केदारी झाले, एल टी सावंत साहेब झाले, तर त्यामध्ये आम्हाला असं ठरवलं की लगेच एका शब्दात मला भाऊने सांगितलं की ताई आपण काही करून आता सरमिट ब्रिगेड आहे तर इथं संस्थेची स्थापना झालेली आहे आणि सुरुवातीलाच आपण म्हणजे हे सर्व काय केलेलं आहे.
आपलं सतीश केदारे.
त्या हिशोबाने त्या दिवशीच आमचं म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी विषय झाला की सरमिट ब्रिगेडचा अध्यक्षपदाच्या नावाने ताई तुम्ही आता कार्यक्रम राबवायचे. तर अनेक वर्ष वीस बावीस वर्षापासून आमचे अनेक आंदोलन होतात आणि त्या आंदोलनामध्ये फक्त फक्त शिक्षणाचा विषय असतो. समजा आमचं सरकार बी असेल तरी पण मी जरा मला कुठल्या गोष्टीला विरोध वाटला आणि अन्याय होत असेल तर नक्कीच मी तिथं साहेबाला जाऊन सांगत असते, साहेब इथं अन्याय आहे आणि मी इथं लढणार आणि इथं मी माझा आवाज उठवणार. एस पी कॉलेजमध्ये पण पहिल्यांदा माझं आंदोलन झालं आणि असं असा विषय होता की एकदम डिस्टर्ब झाले होते की त्या आंदोलनामध्ये फक्त आम्ही किती जण होतो, पन्नास ते शंभर, पण माझ्या पाठीमागे दीडशे पोलीस होते. पण त्यावेळेस मग एस पी कॉलेजमध्ये तेव्हापासून रुजू झाले आणि चांगला आनंद हा प्रकार झाला. आणि तेव्हापासून हे हे जेवढे जेवढे कॉलेज आहेत तर त्या कॉलेजमध्ये माझा म्हणजे इतका चांगला संपर्क आहे, जिथं जिथं कुठलाही प्रश्न मांडला तर तो प्रश्न कधी म्हणजे असं गेलेला नाही. वाडिया कॉलेज असू द्या, वाडिया कॉलेजच्या आत्ता तुम्ही विषय काढलास की तुम्ही कामगारासाठी काय करणार, तर अनु अनुदानित आणि विना अनुदानित होते. तर तिथं मला वाटतं रणसरे सर होतं, आम्ही सर्वजण होते, अनेक प्राध्यापक लोक होते आणि कामगार झाडूवाले हे ते सर्व होते. तिथं कमीत कमी सात दिवस आंदोलन चाललेलं होतं. त्या सात दिवसात आंदोलनामध्ये तेही आम्ही विषय सातवं वेतन अनुदानित असू द्या पण सातवं वेतन मिळालंच पाहिजे तेही आम्ही मंजूर केलं. म्हणजे प्रत्येक युनिव्हर्सिटी असू द्या, कुठले कॉलेज असू द्या, काही असू द्या. आणि आता आमचं असं ठरलं की केंद्रीय मंत्री तीन वेळेस टर्म झालेले आहे आठवले साहेब, आणि आठवले साहेब कुठलेही काम असेल त्या पलीकडे जाऊन, आता बार्टीचा विषय होता, मंत्रालयामध्ये दोन हजार विद्यार्थी बार्टीच्या विषयामध्ये होते. तर असं असं नाही केले की बाबा मी म्हणजे मी ह्या पक्षाचा आहे, म्हणजे मला मी हे आहे, सरकार माझं आहे. साहेबांनी स्वतः तिथं येऊन आंदोलनाचं लेटर दिले आणि ते माघार घेतले आणि स्कॉलरशिप मंजूर करून घेतले. म्हणजे साहेबांचं एक सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे जेही कुठले गोरगरीब काही असू दे, सरकाराला बघत नाहीत, जिथं अन्याय होतोय तिथं साहेब आवाज उठवत असतात आणि त्या माध्यमातून आम्ही काम करतच आहे. आणि आत्ता इथं पहिला प्रश्न म्हणजे इथं का केलं तरी हे जैन सर असू द्या, जैन सर आणि आपले रणसुरे सर आहेत, गायकवाड सर आहेत, ह्यांचं रिलेशन ना साहेबांशी खूप म्हणजे जवळीक आहे आणि सगळ्यांशीच जवळीक आहे.
हां हां संजय. हो आहे आहे ये.
आणि साहेबांना पण इतका आनंद झाला की आम्ही गेलो, आपले केदारी साहेब होते, एल टी साहेब साहेब होते.
हो ये.
आम्ही गेल्याच्या नंतर साहेबांना एकच सांगितलं, साहेब आपल्याला असं असं कार्यक्रम घ्यायचा आहे आणि विद्यार्थ्याचा सहभाग आपण म्हणजे घ्यायला पाहिजे. तर साहेबांनी लगेच म्हटलं, अरे खूप छान कार्यक्रम आहे आणि मी नक्कीच येणार, म्हणजे एका शब्दातच. मग नंतर जैन सरांशी चर्चा झाली, जैन सरांना पण फार आवडलं. आणि आता असं ठरवलेलं आहे प्रत्येक कॉलेजमध्ये की आम्ही आव्हान करणार आणि विद्यार्थ्याचं जे जे काही समस्या आहे ते नक्कीच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करूया. आणि एवढं बोलून मी थांबते.
विद्यार्थी संवाद परिषदेच्या अनुषंगाने केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले हे बाबासाहेब आंबेडकरांनंतर भारत भारताचे केंद्रीय मंत्री म्हणून सलग तीन तीन टर्म त्यांची वर्णी लागलेली आहे आणि तीन लोकसभा निवडणुकी म्हणजे लोकसभेमध्ये त्यांनी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून पद भूषवलेलं आहे. आणि निश्चितच ही आमची सर्वांची मानाची, सन्मानाची बाब, अभिमानाची बाब आहे. त्यामुळे आठवले साहेबांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेड या संघटनेच्या वतीने भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे सप महाविद्यालयाचे management council चे chairman S K Jain sir यांचा यांना देखील Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेडच्या वतीने भीमाई पुरस्कार जीवन भीमाई जीवन गौरव पुरस्कार पुरस्कार आणि सन्मानित करण्यात येणार आहे. आणि हा पुरस्कार आम्ही दरवर्षी विविध तज्ज्ञ, नामांकित, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या अशा लोकांना आम्ही देणार आहोत आणि येथून पुढे तो सलग प्रत्येक वर्षी त्याप्रमाणे दिला जाईल.
पुरस्काराचं स्वरूप काय?
पुर पुरस्काराचं स्वरूप सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक म्हणजे मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे.